नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. आज वृक्ष आणि रोपाबद्दल थोडी माहिती आपल्याला देणार आहे आणि ती आपण ऐका आणि दुसऱ्याला पाठवा की जेणेकरून अनेक वृक्ष हे लागले जातील. मित्रांनो, हे झाड आहे, हे मोठं रोप लावलेलं आहे आणि त्याला हा बघा या बांबूचा सपोर्ट आहे. तसेच अनेक झाडंही लावलेली आहेत. हे बघा, प्रत्येक झाडाला खाली बांबूचा पक्का सपोर्ट आहे आणि त्याला हे बघा अशा दोरीने बांधून ठेवलंय की जेणेकरून ते हलणार नाही. वारा येतो, वादळ येतं आणि त्यामुळे त्याचा झाडाला त्रास होतो. आणि तसंच आता बघा, हे अवतीभोवती जे गवत आहे ते सुद्धा राहू द्या हे चार महिने. कसं प्राणी आले तर ते हे गवत खातील, झाडाच्या पालापर्यंत किंवा पत्त्यापर्यंत जाणार नाहीत. आणि त्या ह्या चार महिन्यात झाडाची चांगली वाढ होते आणि झाड मस्त वाढू लागते. आणि ते एकदा वर गेलं मग या खालच्या ह्या जळाला किंवा हे जे काय म्हणतात याला आपण बुंधा म्हणतो, या बुंद्याला कोणी हात लावत नाही, कारण खरं पानाला त्रास असतो आणि ते पानं जर वाढली तर अन्न तयार होतं झाडाचं आणि सूर्यप्रकाशात ते पूर्ण वाढू लागतात. तर धन्यवाद मित्रांनो, ह्या हा व्हिडिओ तुम्ही पाठवा की जेणेकरून झाडाला सुरक्षा कशी ते आपल्याला माहिती पडेल, सर्वांना माहिती पडेल. माझ्या परीने मी हा प्रयत्न केला आहे. आपण ही माझी माहिती प्रत्येकाला पाठवाल ही मी विनंती करतो की जेणेकरून अनेक झाडं हे आपले या धरती मातेवर उगायला पाहिजे आणि जगायला पाहिजे. धन्यवाद.